हाय हॅलो नमस्कार, welcome back to my channel. तर कसे आहात सर्व? आज खूप घाईघाईनं आवरत आहे. तर पहिल्यांदा बाहेर जाणार आहोत आम्ही, तर मी तेही सांगणार आहे कुठं जाणार आहे ते. तर पहिल्यांदा चहा बनवला, मुलांना दूध दिलं आणि नंतर मी चहा घेतला, देवपूजा केली आणि नाश्ता बनवला, सर्वांसाठी नाश्ता दिला. आणि घरचा मोगरा आहे, मोगरा पाहून तर लक्षात आला असेल की नक्कीच कार्यक्रम आहे. तर चुलत नंदेचं लग्न आहे, तर त्यासाठी मी एवढा राडा काढलेला आहे. तर यामधून मला लेवायची तर आहे एकच साडी, पण फायनली मी हे हे चॉईस केलेली आहे. तर हे साडी घातली आणि आता हेअरस्टाईल करणार आहे. तर तुम्हीही पाहू शकता. तर पफ केला आहे, तर पुढच्या साईडून पफ नाही केला, तर पहिल्यांदा थोडीशी केस पुढून सोडले आहेत. तर माझे ऑलरेडी ते कट केलेले केस आहेत आणि हे हेअरस्टाईल खूप छान दिसते मला, तर खूप आवडते. तर मी सहसा हेच हेअरस्टाईल करते, तर तुम्हीही करू शकता. बिलकुलही त्यामध्ये पफची पिन वापरलेली नाही, तरीसुद्धा छान असा पफ पडलेला आहे. तर तुम्हीही एक वेळेस ट्राय करा. पुढचे केस जे आहेत मी व्यवस्थित विंचरून आहे. तर क्लचर लावणार आहे एक दोन बट्ट्या घेऊन फक्त. आणि जर तुम्ही इथं छोटीशी पिन वगैरे लावून खाली सुटसुटीत वेणीसुद्धा घालू शकतात. प्रत्येकाची चॉईस वेगळी असते, त्यानुसार तुम्ही करू शकतात. किंवा यावरती बुचुडासुद्धा घालू शकतात, खूप छान दिसतो बुचुडा. तर मला घालायचा नव्हता म्हणून मी नाही घातला. तर हिरव्या बांगड्या घातल्या आणि तयार होऊन आम्ही निघालो. चहा वगैरे घेतला आणि गावाकडे जाण्यासाठी दोन रस्ते होते, तर आम्ही शेतामधून गेलो, शेतामधून गावात गेलो. तर हे आहे छोटंसं लग्न गावाकडच्या पद्धतीमध्ये तुम्ही बघू शकता. तर हे छोट्याशा जागामध्ये छोटीशी सजावट केली होती, सगळं व्यवस्थित असं केलेलं होतं. आणि हे आहे आमच्या गावामधलं मारुतीचं मंदिर, तर तिथेच होतं साईडलाच मंदिर.
असं काहीच नव्हतं की जे दिलं नाही मुलीला. तर सगळ्या वस्तू होत्या परफेक्टमध्ये. सोफा असो, कपाट असो, फ्रीज असो, कूलर असो, वॉशिंग मशीन असो, तुळस वृंदावन असो, सगळ्या वस्तू दिल्या होत्या. असं कोणतीच गोष्ट नाही. तर ह्या यांच्या आत्या आहेत हिरव्या साडीच्या, त्यांच्या साईडला जे बसल्या होत्या ते माझ्या सासूबाई होत्या आणि चुलत सासूबाई पण दोघीजण होत्या आणि जे म दाखवले ते नणंदबाई होत्या. तर त्यांचं काय चाललेलं आहे, खेळ फुगे चालवलेले आहे, मस्त खेळतात मुलं.
आजपासून बाई तुम्ही सतीची आई, आजपासून बाई तुम्ही सतीची आई.
त्यांना माहिती नव्हतं की मी व्हिडिओ शूट करत आहे. नंदाची मुलगी आहे आणि हा माझा मुलगा आहे.
आई वडील समान सासरी बहीण जाऊ बाई, आई वडील समान सासरी बहीण जाऊ बाई.
हा आहे जावचा मुलगा, लहान छोटा आहे. तो झोपेतून उठला होता त्यामुळे शांत होता. तो असा शांत नाही आहे बिलकुल, पण खूप आगाऊ आहे. आमच्या घरातच हा आगाव जास्त आहे.
सास सासर माहेर दोन्ही कुळांचा एक संगम झाला नी बाई सांभाळा आमच्या मुलीला, वहिनी बाई सांभाळा आमच्या मुलीला.
रुखवत धरायची तयारी चालू होती. इकडे मंडप पण काढायची तयारी होती, कारण वारं वादळ सुटण्याची शक्यता होती आणि तिकडे कार्यक्रमही सुरू होता विदाईचा. तर हे आहे इथं जुन्या आठवणी आहेत. ती पहिल्यांदा मी याच घरामध्ये आले होते. तर ह्या घरामध्ये खूप साऱ्या आठवणी आहेत. तर दोन चार वर्ष आम्ही इथेच होतो, नंतर दुसरीकडे बांधलं.
आता आम्ही इथे राहत नाही, आम्ही तिकडेच राहतो.
चला आता आम्ही चाललो लातूरला. तर खूप थकलेले होतो, साडी वगैरे घरची चेंज केली आणि निघालो होतो आम्ही लातूरला. तर यानंतर आता काही घरी गेल्यानंतर व्हिडिओ बनवणं शक्य नाही, तर इथेच व्हिडिओ संपवते आणि सर्वांना शेवटपर्यंत व्हिडिओला व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.